WCL Umred येथून 28 मार्च रोजी सायंकाळी 7:15 वाजताच्या दरम्यान ट्रकमधून कोळसा चोरी करण्याचा प्रकार पुढे आला आहे. 12 चाकी ट्रक क्रमांक MH 40 CD 5590 हा ट्रक 28 मार्चला सायंकाळी 7:15 वाजताच्या दरम्यान ट्रकमध्ये कोळसा घेऊन जात असताना चेकपोस्टवर हजर असलेल्या गार्ड कर्मचारी यांनी चेकपोस्टवर सदर ट्रकची पाहणी केली असता सदर ट्रकचा मालक आणि क्लीनर हे ट्रक आणि त्यात भरलेला कोळसा सोडून पळून गेले. ट्रकमधील 30 टन कोळसा प्रति टन 1800 रुपये प्रमाणे एकूण कोळशाची किंमत 54,000 रुपयाचा माल जप्त करण्यात आलाय. गार्ड कर्मचारी वैभव डांगले यांनी हेड सुरक्षा गार्ड इन्चार्ज 52 वर्षीय रामू शेषराव भोयर यांना या घटनेची माहिती दिली. हेड सुरक्षा गार्ड रामू भोयर यांनी उमरेड पोलीस स्टेशन येथे या घटनेची तक्रार नोंदविल्याने उमरेड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंद केला असून याबाबतचा अधिक तपास PSI Shrikant Lanjewar, police station Umred हे करीत आहेत. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.